नमस्कार शेतकरी परिवार, मी केतन माशाळकर तुमचा स्वागत करतो MASHALKAR ONION हे युट्यूब चॅनलमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात सोलापूर बाजार येथील लाल व पांढऱ्या कांद्याचे बाजाराची स्थिती. तर पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ एंड पर्यंत पहा. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा, व्हिडिओवर कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर MASHALKAR ONION हे युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज दिनांक बारा सप्टेंबर, वार शुक्रवार. आज सोलापूर बाजारमध्ये एकूण एकशे तीस गाडीची आवक लाल कांद्याची झालेली आहे. आता बाजारभाव पहा. डॉलर मालाचे पंधरा ते सोळा रुपये, मुक्कल मालाचे तेरा ते चौदा रुपये, मीडियम मालाचे दहा ते बारा रुपये, गोल्टा गोल्टीचे चार ते नऊ रुपये आणि सुपर मालाचे सतरा ते अठरा रुपये तुम्ही बाजारभाव लाल मालाचे पाहू शकता. आणि सोमवारपासून आजपर्यंत बाजारभावामध्ये खूप मोठा तूट दिसत आहे. क- कमीत कमी दीड हजार रुपयाचा तूट तुम्ही बाजारभावामध्ये पाहू शकता. ते बाजारभाव अ, NAFEDचा कांदा जे मार्केटमध्ये आलेला आहे, सरकारचा जेही कांदा आलेला आहे त्याच्यामुळे मार्केट रिव्हर्स आहे आणि वातावरणाचा परिणाम आपल्या कांद्यावर दिसत आहे. जे ट्रेड रूट आहेत पूर्णपणे बंद आहेत आणि जे हे पांढरा व लाल कांद्याचा ट्रेड सध्या चालू आहे त्याचे रूट्स बंद असल्यामुळे बंद असल्या कारणामुळे ऑर्डर ही व्यापाऱ्यांना भेटत नाहीत. आता पांढरा कांद्याचा तुम्ही बाजाराची स्थिती पहा. आज एकूण सोलापूर बाजारमध्ये पंचवीस गाडीची आवक पांढऱ्या कांद्याची झालेली आहे. आता बाजारभाव पहा. अ, मुक्कल मालाचे दहा ते बारा रुपये, मिडियम मालाचे सात ते नऊ रुपये आणि गोल्टा गोल्टीचे तीन ते सहा रुपये आणि सुपर मालाचे तेरा रुपये पर्यंत बाजारभाव पाहू शकता. आपल्या अडतीवर तेरा रुपये हायेस्ट बाजारभाव गेलेला आहे. आणि आज आपलं आवक खूप असल्यामुळं अ, मला व्हिडिओ अपलोड करायला उशीर झाला आणि आपलं जेही माल आहे असतंय ते गुळगोडाऊनकडं पडतंय म्हणून अ, आपला निलाव उशीरनं चालू होतो. आणि माझा पुढे प्रयत्न आहे की मी डेली व्हिडिओ रेकॉर्ड करून युट्यूबवर अपलोड करावं. अ, मी कालचा व्हिडिओ शॉर्टद्वारे मी तुम्हाला अ, जे बाजारभाव आहेत मी तुम्हाला युट्यूबवर सांगितलं होतं. आज प्रयत्न केलो व्हिडिओ अपलोड करण्याचा आणि पुढेही असाच प्रयत्न करेन. तर तुम्ही मला सपोर्ट करा, ह्या व्हिडिओवर कमेंट करा काही प्रश्न असतील तर. अ, थोडे शेतकरी म्हणत आहेत बाजारभाव वाढतील म्हणून तुम्ही सांगितला होता, पण मी असा काही शब्द दिलो नव्हतो की बाजारभाव वाढेल. मी बांगलादेशची स्थिती काय आहे ते लाईव्ह कॉलवर तिथली स्थिती तुम्हाला सांगितलं होतं. बाजारभाव प- संदर्भात काहीही मी वाढेल किंवा कमी होईल मी असं काही सांगितलं नव्हतं. माझा फक्त एक अंदाज होता, जेव्हा निर्यात सुरू होईल तेव्हा बाजारभावामध्ये काही फरक पडेल आणि पुढेही काही अपडेट त्यांच्या व्यापाऱ्याकडनं मला कळाला तर मी तुम्हाला लगेच व्हिडिओमध्ये सांगेन. जेही शेतकरी आहेत ज्यांचा माल विक्री करायचा आहे त्यांनी मला संपर्क करू शकता.
आम्ही तुमच्या मालाचा चांगला निलाव काढून तुम्हाला रोखपट्टी देऊ आणि जेही व्यापारी ज्यांना माल खरेदी करायचा आहे, मला तुम्ही संपर्क करा आणि आपल्या तुम्ही आव- दुकानाला अवश्य भेट द्या. सर्व शेतकरी व व्यापाऱ्यांना माझा रामराम.